अजून एक अवलिया भेटले की ते पुण्यामध्ये पहिल्यापासून फेमस होते, माहीत नव्हते, ते म्हणजे mastanbaba. mastanbaba हे पुणा स्टेशनवरती असतात. म्हणजे एक फक्त टॉवेल गुंडाळलेले, दाढी, हातात बिडी काही वेळा ओढतात, काही वेळा हातात तुम्हाला काही दिसेल किंवा काही नसेल, बसायला काही नाही, कुठेही काही नाही, अंगावर काही नाही, थंडी असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, बसलेले असतात. असं मला एकांकडनं कळलं की mastanbaba हे खूप मोठे अवलिया अवतार आहेत आणि काही त्यांचा ज्यांनी काही अभ्यास केला आहे त्यांचा, तर त्यांनी असं सांगितलं की पूर्वकर्मामधले काही भोग भोगण्यासाठी त्यांना ही ती शिक्षा झालेली आहे. आणि हे एवढं झालं ना तर ती तिथपर्यंत आपण तो भाग तिथं थांबवावा की काय शिक्षा झाली. आपण काय करतो, ते तत्व सोडून ते शिक्षा काय झाली आहे ना, कशामुळे झाली ना, त्याच्यामध्ये इंटरेस्ट जास्त असतो, म्हणून तिथं होतं. मग मला हे माझ्या बहिणीने सांगितलं की दादा तुम्हाला माहिती आहे का? म्हटलं हो का, चला बघू जाऊन. आणि आम्ही पुन्हा स्टेशनवर गेलो, मी माझी टू व्हीलर, त्यांची टू व्हीलर. आणि तिथं गेल्यानंतर साधारण प्लॅटफॉर्म नंबर एक तिथं बघितलं, तिथं विचारलं की बाबांना कुठं बघितलं, ते म्हणले तिथं ब बघितलं होतं, होते मगाशी. मी एका बाजूला गाडी लावली, त्यांनी दुसऱ्या बाजूला पार्किंग मिळालं तिकडं लावली आणि आम्ही दोघंही त्याच्यामध्ये गेलो. तर आत बघितलं प्लॅटफॉर्म नाही, सगळे प्लॅटफॉर्म पालथे घातले, कुठेही दिसले नाही. तेवढ्यात एक तो पोलीस दिसला, तर त्याला म्हटलं मस्तान बाबांना बघितलं, तर म्हटलं ते काय बाहेर आत्ताच बाहेर गेले. आणि आम्ही मग बाहेर आलो तर त्या बाहेरच्या जिथं ते पोलिसांचं क्वार्टर आहे त्याच्या बाहेरच्या त्या मैदान सदृश्य जागेमध्ये तिथं बसले होते. पालथी मांडी घातलेली होती, म्हणजे एक पाय याच्यावर एक अशी मांडी घातली होती. आणि बसलो आम्ही तिथं. त्यांच्याबरोबर एक बिस्लरीची बाटली होती छोटी, आणि काय नाही बघत बसले होते. गेलो, समोरनं नमस्कार केला, माझ्या बहिणीने पण नमस्कार केला, असं हाताने आम्हाला केलं, जा त्याच्यात. तर मग मी त्यांना हे केलं की म्हटलं मैं आपके पाव छूना चाहता हूँ, असं जा जा जाच करत होते. मग तिथं जो पार्किंगचा माणूस होता माणूस होता तो म्हटला बाबा तुम्हाला भेटणार नाही, तुम्हाला जायला सांगतायत, तुम्ही निघून जा. म्हटलं बरं. तरी आपण आम्ही आशेने थांबलो की थोडं जरा शांत होतील किंवा काय. मग माझी बहीण गेली की हमें आपके पाव छूना है, तिलाही असं केलं, जा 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 ह्याच्यामध्ये.
म्हटलं मला की नहीं, वो आज मिलेंगे नहीं, मालूम नहीं क्या हुआ है, वो आज मिलेंगे नहीं, आप चले जाओ. म्हटलं ठीक आहे. लांबनं नमस्कार केला, अवलिया माणूस दिसला. आणि मी त्या माझी बहीण तिकडं टू व्हीलर काढायला गेली आणि मी इकडं टू व्हीलर काढायला आलो, म्हणजे जिथं त्या माणसाचं पार्किंग होतं तिथं. आणि गाडीला किल्ली लावणार तेवढ्यात तो माणूस माणूस पळत आला आणि म्हणला की बाबाजीने आपको बुलाया है. मी पटकन गाडी लावली आणि तिथं गेलो. त्याला म्हटलं चला ना. नाही नाही म्हटलं आप जाओ, आपको अकेले को बुलाया. म्हटलं बहन को बोलो, बोले बहन को नहीं मत बुलाओ, आपको अकेले को बुलाया. म्हणून मी गेलो आणि तिथं खाली बसलो. असं बोलवलं मला त्यांनी, बोलवलं आणि त्याच गालावरती हात, त्याच गालावरती हात, असा पूर्ण हात मला फिरवला, अशा याच्यामध्ये फिरवला. म्हटलं आपके बाबा पाय को मैं छू सकू, ये करू, छू करू, दबा के दूँ. हे केले, दोन मिनटं पाय दाबून घेतले माझ्याकडनं. त्यांच्या पायामध्ये दोन कडी आहेत, त्याच्यात अतिशय जाड कड आहेत पायामध्ये. आणि नमस्कार केला पायावरती डोकं ठेवून आणि म्हटलं आपके बहुत बहुत उपकार ये करके. डोक्यावर हात ठेवला, जा म्हटलं. आलो. आणि हे बहीण माझी बघत होती लांबनं, हे असं असं घडतंय. त्या दिवशी काय झालं असेल किंवा असा भाग आपण त्याच्यामध्ये होतो की ती बरोबर नको होती, असं ते ह्याच्यात आपण होऊ शकतं. मग नंतर दोन तीनदा माझी भेट झाली, मग करोना आला आणि जो अटॅचमेंट असते ना, की असं नाही की आता मला बाबा भेटले, त्यांचं हे मिळालं, आता मी त्यांचा अनुयायी झालो, आता त्यांच्या सेवेला लागलो, जे आत्ता होतं. मग थोडा जवळ करतो की पहिले ज्यांना गुरु बिरू मानत असतो त्यांचा पत्ता कट, नवीन गुरु चालू, असं झालंय न पक्ष बदलण्यासारखं. तर तसं झालेलं आहे. तर आता ते तिथं काही तसं माझ्या मनात काही भागच नव्हता, कारण जगातलं कोणीही जरी आलं, परमेश्वर जरी आलं, तरी माझी मान फक्त इथं डॉक्टरांच्या समोरच टेकणार, कुठं दुसरीकडे टेकायची नाही. ते अनेक वेळा टेकावा, टेकवून द्या द्या ह्याचे सगळे प्रयत्न झाले, कोणालाही यश आलं नाही आणि ते येणारही नाही. आणि इथं त्या दिवशी घरात बसलो होतो, लाडू खात होतो, कोणाचाही मस्तान बाबांचा विषय नाही, काही नाही, काही नाही, ॲब्सोल्युटली काही नाही. आणि लाडू घेतलेला तोंडात टाकणार आणि त्यांचा आवाज, मुझे छोड के खा रहा है.
म्हणजे समोर वॉर्डरोब आहे, त्या वॉर्डरोबच्या समोर मी बसलो आहे, मी असं लाडू खातोय आणि वॉर्डरोबच्या समोर बाजूला mastanbaba उभे, मुझे नहीं दे रहे. लगेच डबा बंद केला. म्हटलं अरे नहीं बाबा आपको देता हूँ ना, तो मुझे दे पहला, बाद में तू खा, मैं कल तेरा सुबह सव्वा सात बजे राह देखता हूँ, मेरे लिए बना के लेके आ. बस इतकंच झालं, बाबा गायब. आता ते लाडू होते दोनच, बना के लेके आ. मी घरी सांगितलं, म्हटलं असं असं झालं, घरच्यांनी श्रद्धेने बनवून दिले. बरं, आता ह्यांना शोधायचा हा जो प्रकार असतो ना, हा सगळ्यात हे असतो. आणि सकाळी सव्वा सात म्हणजे एक तर मुळामध्ये खरं तर तेव्हा कर्फ्यू स सदृश्यच सगळीकडे होतं, कारण करोना होता. आणि त्यांनी जे गेट सांगितलं होतं तिथं दोन तीन गेट आहेत, तर त्यांनी मला जे सांगितलं होतं ते गेट, मग मी ते काय केलं, त्या सायकल स्टँडवाल्यापर्यंत गेलं आणि त्याला सांगितलं की दूध केंद्राच्या समोरचं गेट कुठलं आहे, तर म्हटलं ते याच्यात मधल्या गेटला, तर तिथं असेल. म्हटलं बरं. मी सकाळी लाडू करून गेलो, तिथं गेलो. आणि अजून एक त्याच्यामध्ये गोष्ट अशी झाली की ज्यावेळी ही घटना झाली तेव्हा त्यांनी मला म्हणजे अजून एक हे सांगितलं की तू पूर्ण केस कापून जा, गोटा म्हणजे पूर्ण गोटा पाहिजे चकचकीत. आणि मग मी तो केला, ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी जायचं होतं मग त्या दिवशी मी तो केला आणि मग दुसऱ्या दिवशी तिथं जायचं आणि मग मी तो गेलो. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे सकाळी सव्वा सात वाजता mastanbaba दरवाजामध्ये ती बाटली अशी वाजवत उभे होते वाट बघत. म्हणजे माझ्या डोळ्यात तर पाणी आलं एक, पण अजून एक दोन जण जे बरोबर होते ते इतके म्हणजे हादरले की हा माणूस कोणाशी बोलत नाही, काही करत नाही, कोणाला जवळ येऊन देत नाही, हा कसा आला. म्हटलं बाबा नमस्कार, आपने जब कल लड्डू मंगवाए वो लेके आयो. मग ते लाडू केले, ते केले, असा केलं त्यांनी, खाल्ला. मग तो डबा हे केला, घेऊन जा म्हटले त्याच्यात. म्हटलं पाणी आणून देऊ का, पाण्याची बाटली मोकळी होती ते ना. सकाळी सकाळी एक कोक का थम्सअप त्यावेळी प्यायले त्याच्यात. म्हटलं बाबा ज्यावेळी तुम्ही लाडू मागायला आला होता तेव्हा मी तुम्हाला काय सांगितलं होतं, एक भाग तुम्हाला सांगायचा राहिला त्यातला. जेव्हा ते आले म्हटलं मी लाडू घेऊन येतो, पण मला तुमचा माझ्या असा हात घातलेला मला फोटो पाहिजे, तुम्ही मला काढून देणार का, तर मी घेऊन येतो. आणि तेव्हा हो म्हटले. आणि इथं आल्यावर नंतर त्यांना मी सांगितलं, तुम्ही मला सांगितलं होतं असा हे केलेला हे केलेला तुम्हाला एकही मस्तान बाबांचा फोटो सापडणार नाही. आणि म्हटलं मी पुस्तक लिहिणार आहे. तेव्हा मी तारक मंत्राचं पुस्तकाचं निरूपण लिहित होतो. तर निरूपणाचं पुस्तकाचं पहिलं पुस्तकाचं पहिली प्रत ही तुम्हाला द्यावी अशी माझी इच्छा आहे. त्याच्यात माझ्या बाजूला बाबा उभे, त्यांच्या त्यांच्या काय ज्या हे चालू असतात म्हणजे कृती चालू असतात त्या चालू होत्या त्याच्यात. असं माझ्या इथं डोक्याला असं असं केलं त्यांनी, असं असं केलं, हे घे म्हटलं. आणि त्यांचा जे ते घास होता तो डाव्या हातात ठेवला होता, तो घेतला, मला खायला दिला. खा म्हटलं. शब्द एकही तोंडातनं नाही. हे सगळं न बोलता चाललेले कृती होत्या. आणि कमीत कमी पंचवीस तीस माणसं जास्त जमा झालेली होती त्याला. हे रस्त्यात चाललेल्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय. त्याचे फोटो मी मुद्दामून सरांना परवा पाठवलेले आहेत की त्याच्यामध्ये हे करताना तुम्ही ते पाठवू शकता. म्हणजे ज्या घटना जी घडली या तेव्हा फोटो काढलेले होते एकांनी, ते त्यातले काही फोटो आहेत त्याला. आणि मग असं तऱ्हेने मस्तान बाबांचा त्यांनी, मस्तान बाबा हे एक अवली आहेत, काही कार्य करण्यासाठी आलेले आहेत आणि कार्य करणारा भोग भोगण्यासाठी आलेले आहेत. आणि असं म्हणतात की त्यांची पाठीवरती जर त्यांनी दणके घातले तर, किंवा पा तुमच्या डोक्यामध्ये त्यांनी जर दणके दिले तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सर्व भूत पिशाच ह्या ज्या कॅटेगरीतल्या योनी असतात ह्या सगळ्यांचा त्रास निघून जातो. पण तुम्ही त्यांना माझ्या पाठीवर मारा किंवा हे करा सांगत होत नाही. असं कथा एक ऐकली होती की मुंबईच्या दोन व्यापारी आले होते नमस्काराला आणि त्यांनी त्यांना त्या झाडतात आपण साफ करतो ना फरशी, त्याचे रॉड असतात, त्यांनी इतकं मारलं आणि ते रक्तबंबाळ झाले. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण त्यांनी तक्रार केली नाही आणि त्या दोघांचे नंतर व्यवसायात खूप फायदा झाला. म्हणजे त्यांच्यात जे शिरलं होतं ते त्यांनी काढलं. ही माणसांची म्हणजे ह्या हे जे अवली असतात ना हे असेच असतात, ह्यांना सगळी जगं दिसत असतात, तिन्ही ठिकाणी दिसत असतात आणि ते बरोबर तुम्हाला त्याच्यात त्यांना ते विश्वास पाहिजे, ट्रस्ट पाहिजे, नाही तर तुम्हाला ते जवळ येऊन देत नाहीत. हा एक भाग आहे.
आणि मग नंतर ते जेव्हा आजारी पडले, मग ते एक जण नायडू म्हणून त्यांची सेवा करायचे, मग त्यांच्या इथं आम्ही गेलो. मग तेव्हा मला कळलं की ते आजारी आहेत म्हणून, तर तिथेही लोकांची फुल गर्दी असायची. मग एक दिवशी मी सकाळी गेलो सात वाजता, कारण माझं ते पुस्तकाचं प्रकाशन राहिलेलं होतं. तर आता ह्यांना त्याच्यात हे करायचं. आणि मग आणि कंडिशन अशी झाली होती, त्यांच्या पोटाचा खूप त्रास मेजर झाला होता की ह्यांना काहीही होऊ शकतं, अशी कंडिशन झाली. डॉक्टरांना म्हटलं आणि ते काही होत नाही, झालं संपलं. म्हणजे माझ्या दृष्टिकोनातनं त्यांचा शब्द म्हणजे लास्ट, काही होत नाही, त्यांना फक्त एक पावडर द्या. मग त्या एका ताईंच्या थ्रू त्या नायडूंकडं पावडर दिली, ती त्या डॉक्टरांना म्हणजे बाबा यांना दिली, मस्तान बाबांना. आणि त्यांचं पोट जसं आपण पोथीत वाचतो, दोनदा तीनदा जुलाब झाले, सगळं ओके. आणि त्यांच्या घरी होते. मग मी सात सव्वा सात वाजता मला ते पुस्तकाचं परमेश्वरांनी बरोबर त्यांनी सांगितलं, तुम्ही बरोबर साडेसहा पावणे सातला त्यावेळी लिफ्टमध्ये कोणी नसतं, कारण कोणाला अलाउड नाही आहे. तर तो मी तेव्हा त्याच्यामध्ये गेलो. तेव्हा बाबा आतमध्ये काहीतरी करत होते, म्हणजे अन्न खात होते का काही समथिंग लाईक that. मग त्याच्या आम्ही बाहेर बसलो मी आणि याच्यात येऊन बसले. मला म्हटले काय हे घे कप घे म्हटलं. त्याच्या आधी त्यांना चहा आवडतो, मग चहा घेऊनच गेलो होतो आम्ही. म्हटलं याच्यात तर चहा म्हटलं, कप घेतला, ग्लास घेतला, मला म्हटले जा चहा घेऊन ये. मी गेलो, चहा केला, म्हणजे त्या त्यांच्याकडनं त्यांच्या चहावाल्यांनी बघितलं, मस्त बाबा का, लगेच चहा भरला, वरती आलो. आता ह्याच्यात गडबड कशी झाली बघा, त्या माणसाने चहा केला, चहा भरला, मी तो घेतला आणि वरती गेलो. वरती आले म्हणलं विसरलो, म्हटलं जाताना देतो. चहा हे केला, परत जा, परत खाली गेलो. परत त्याला म्हटलं दादा तुमचे चहाचे पैसे राहिले आणि ह्याच्यामध्ये परत केलं, परत गेलं. मग त्यांना ते पुस्तक दिलं, मग तो फोटो हे काढला, याच्यावर पहिलं पान उलगडलं, मला दिलं. आजही पुस्तक मी ते ठेवलं आहे घरी. ह्याच्यामध्ये नंतर दोन तीन वेळा गेलं. ह्या लोकांचं वैशिष्ट्य असं असतं, ह्यांच्या जीवनात येऊन गेलेल्या व्यक्ती हे कधीच लक्षात ठेवत नाहीत. जेवढे जेवढे अवलिया असतात हे कुठल्याही क्षणामध्ये अडकत नाहीत. त्या क्षणात न वादळ झालं की मोकळे जातात. परीक्षा आपण पाहत असतो. म्हणून ह्या एक मस्तान बाबांचं खूप मला हे वाटलं की त्याच्यात आहेत. म्हणून अशा एका यांच्यात मी झोपले होतो. आता देवळे देवळे प्रकाशजी देवळे यांचं निधन झालं, त्यांच्याबरोबर एक सपनाजी लालचंदानी म्हणून असतात, त्या एक ओळख पण नव्हती. आणि मला रात्री अडीच वाजता ह्या मस्तान बाबांनी उठवलं आणि सांगितलं त्या सकाळी सकाळी त्यांना म्हणून मेरे लिए चिकन बिर्याणी लेके आओ. मी झोपेत. त्यांना मी सकाळी देवळे साहेबांना फोन केला की म्हटलं देवळे साहेब तुमच्या इथं कोणी सपना लालचंदानी म्हणून, ते म्हटले हो. म्हटलं त्या मस्तान बाबांनी चिकन बिर्याणी त्यांना घेऊन जायला सांगितले बाराच्या आत. मी निरोप दिला, मी आपला निश्चिंत. काय डोक कारण काय आहे, डॉक्टरांनी हे शिकवलं होतं की ह्याच्यात तुम्हाला कशात अडकायचं नाही आहे, तुम्ही अडकलात ना तर तुम्ही संपलात. कारण ही आपण आपलं कार्य करायचं आणि पुढं जायचं, थांबायचं नसतं. नदी व्हायला शिकायचं आहे, जिथं नसेल तिथं मार्ग निघत राहतो. आणि ती सागराला उद्दिष्ट सागर, विष्णू हा उद्दिष्ट, इथनं तिकडं असं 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 जायचं, कुठनंही जायचं, ती बरोबर ती थांबतच नाही. थांबलात की ते तिथं कुजाला सुरुवात काही दिवसांनी होते. हे त्यांचं तत्व. त्या
दादा, जर हेच जर ठिकाणी याच ठिकाणी दुसरा कोण व्यक्ती असताना मला मेसेज दिलाय ना, मी पण तुमच्या बरोबर येणार, हे सगळं झालं असतं आणखी.
हे सगळं होतं. पण ती मस्तान बाबांची काही खासियत होती की ते जवळ येऊ द्यायचे नाहीत, की ते त्याच्यामध्ये तिकडं जा वगैरे असं सुद्धा त्याच्यामध्ये मग ते नाही थांबू द्यायचं आहे. काय असं कुठं दिसलं ना त्यांनी असं हे करून सांगितलेलं आहे, लक्षात दिलं नाही म्हटल्यानंतर काय करणार. वर फक्तच तुम्हाला ह्याच्यावरती राहतात ते टॉवेलवरती, पण अंगाला कणभर सुद्धा कुठला वास नाही. हे मी तिथं अनुभवलं जेव्हा मी त्यांच्या जवळ असतो, आपण एवढा ह्याच्यात असतो, किंवा मी ते पुस्तक तेव्हा त्यांनी हे केलं की ह्या गोष्टी खूप आपल्याला समजण्याच्या पलीकडे असतात ह्या गोष्टी.
devmajha चॅनलला सबस्क्राईब करा.